पुण्यामध्ये निकाल जाहीर होण्याआधीच राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. नगरसेवक मंगेश बिडकर यांच्या नावाचे बॅनर शहरात झळकू लागलेले आहेत. या बॅनरवर महापौर साहेब असा उल्लेख करण्यात आलाय. नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलंय. निकालाआधीच लागलेल्या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होते. विरोधकांकडून यावर टीका होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
पुण्यात निकालाआधीच विजयाचे बोर्ड लागलेले आहेत. मी आता गणेश पेठ परिसरामध्ये आहे आणि याच पेठांमध्ये आता गणेश बिडकर यांची महानगरपालिकेच्या नगरसेवकपदी दणदणीत विजयाबद्दलची आ, बोर्ड जे आहेत ते कार्यकर्त्यांनी लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर त्यावरती महापौर साहेब असाही उल्लेख जो आहे तो कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मतमोजणीला काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे, त्याआधीच गणेश बिडकरांचे महापौर साहेब गणेश भाऊ बिडकर यांची पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवकपदी दणदणीत विजयाबद्दलचे बोर्ड जे आहेत ते लागलेले पाहायला मिळतात. म्हणजे हा कॉन्फिडन्स जो आहे तो कार्यकर्त्यांचा आपल्याला या बोर्डमधून पाहायला मिळतोय. त्याचबरोबर उपनगरात अनेक ठिकाणी निकाल लागण्याआधीच अशा पद्धतीचे बोर्ड जे आहेत ते पाहायला मिळतात. कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर Saam T V, Pune.